मित्रांनो नमस्कार. आज जो व्हिडिओ टाकतोय तुम्हाला, तर हा व्हिडिओ आपण ट्रॅफिकमध्ये गाडी कोणत्या पद्धतीनं कशी कुठल्या साईडला चालवायची आणि काय गडबड करायची नाही, आपण काय गडबड करतो आणि काय होतं त्याच्यामुळं एक म्हणजे आपल्याला त्रास काय होतो, तर हा सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर होता होईल तेवढं आपण थोडंसं रिलॅक्सच गाडी चालवायची, गडबड करायची नाही अजिबात.
हेलो। हेलो। हाँ नीरज, बोलो ना.
घाई गडबड करून काहीही फायदा होत नाही मित्रांनो.
नहीं, गणपति देखने जा रहे थे हम.
थोडंसं रिलॅक्स, आपल्या साईडला जागा सोडायची, इतर इतर वाहनांना पण जाण्यासाठी थोडंसं हे करायचं.
हाँ, ये जाएंगे तो हमें दो तीन तो बज ही जाएंगे आराम से.
आपल्या समोरचं गाडी आहे तर त्याला जाऊ द्या पुढे, उगाच त्याच्या प त्याच्या पुढे जाण्याचे प्रयत्न पण करू नका.
तुम तुम जाके आए क्या, या नहीं जाते तो वो लोग?
जर आता जागा भेटल व्यवस्थित आपल्याला वाटेल किंवा याला त्रास न करू देता आपण समोर जाऊ शकतो, तर तशा सिच्युएशनमध्ये तुम्ही समोर जाऊ शकता.
मैं हमेशा जाता था हर साल, तो इस बार भी अभी ये सैटरडे संडे आ गया अभी तक तो है. बोला अभी आज जाके आते हैं.
या व्हिडिओमध्ये आता बघा, मी या गाडीच्या पाठीमागेच थांबलो होतो, पण मला वाटलं की या गाडीला त्रास न देता आपण पुढे जाऊ शकतो, तर समोर गेलो मी.
तो सब जाएंगे तो दर्शन के लिए भी हो जाएगा आराम से. अभी आने के लिए पता नहीं अभी कितना टाइम लगेगा और कितना नहीं. अभी तो जस्ट जा रहे हैं. हाँ, दगड़ूशेठ और उसके बाद में वहाँ के पास गणपति है.
अजिबात कोणाला त्रास द्यायचा नाही आहे आणि स्वतःला पण त्रास करून घ्यायचा नाही. आपण इतरांना जर इकडे इकडे ढकलत राहतो आपण, तर आपण इतरांनाही त्रास देतो आणि आपण आपल्या स्वतःलाही त्रास करून घेतो त्या गोष्टीचा.
अरे बहुत भीड़ रहती है. अभी मैं जाऊंगा ना तो आराम से दो तीन तो बज ही जाएंगे.
तर एक अन दोन गाड्या पुढे जाण्यासाठी काही गरज नाही आहे एवढं गड म्हणजे हे रिस्क पण नाही घ्यायची आणि गडबड पण नाही करायची.
बहुत ज़्यादा भीड़ रहती है रे. एक जगह पे जाने के लिए अ, समझ ले दगड़ूशेठ के यहाँ पे लाइन में लग गए, एक से डेढ़ घंटा वहीं पे चला जाता है.
आणि गाडी चालवणं एक असं असतं की आपण कितीही हे केलं, प्रयत्न केले तरी शेवटी आपण जेव्हा बाहेर पडू, समोरचा रस्ता आपल्याला जेव्हा क्लिअर होईल तेव्हाच आपण बाहेर पडू शकतो.
और वापस से एक जगह खड़ा रहना रहता है, लोग ही ढकेल ढकेल के आगे लेके जाते हैं, इतनी भीड़ रहती
नाहीतर मग ते रिस्क घेऊन तर कोणीही जाईल किंवा गाडी घासेल, हे होईल ते होईल, म्हणजे ते शेवटी टेन्शन असतंच डोक्याला, आणि ते घेऊन तर मग उपयोग नाही आहे तसं जर गाडी चालवत असाल तर.
है. अच्छा. हाँ देखो, मेरे को करना तो है वैसे, लेकिन मैं कैसे करेंगे वो?
आता इथं डिझायरवाल्या भाऊला मी जागा दिली, पुढं जाऊ दिलं. आणि मी असं मी काय करतो माहिती आहे का, जेव्हा आपण असं जवळजवळ लाईन होतात तर तेव्हा मी दीड लाईन माझे हेच करतो, मी जागा ठेवतो दीड लाईनसाठी.
ट्यूसडे का? हाँ, नहीं अभी तक तो हमें कुछ अपडेट आया नहीं, तो हमें समझ लो मंडे को समझ में आ जाएगा कैसे क्या है करके.
इथं बघा, गडबड नाही करायची. आता डिझायर गेली म्हणजे माझी गाडी आरामात तिथं बसली असती, पण मी नाही प्रयत्न केले पुढे घेण्याचा.
नहीं अच्छा, नेक्स्ट वीक में.
त्यांना झालं असतं काय, रिक्षावाल्याला पण आणि हे समोर गेले त्यांना पण, दोघांनाही त्रास झाला असता.
अच्छा.
आणि जे आपल्या समोर आहेत त्यांना तर समोर जा जाऊ द्या ना, काही फरक पडत नाही आहे.
हम्म, चलेगा फिर नेक्स्ट सैटरडे का देखते हैं. कि अभी नहीं तो वैसे कल वैसे टाइम था कि आज मैं यहाँ पे जाके आया हूँ तो कल फ्री हो रहा था मैं, के लिए कुछ था नहीं.
आता हे रिक्षावाले जातील असं मला वाटलं होतं, पण त्यांनी बरोबर घेतली. असं आपली ज्यावेळेस लाईन समोर क्लोज होते ना, तर असं गाडी आरामात चालवायची आणि पुढे.